प्रमुखांशी चर्चा करून नवं सरकार बनवणार असल्याची माहिती balen shah यांनी दिली आहे. या संदर्भात ravi lamichhane आणि balen shah यांच्यामध्ये नवं सरकार स्थापन करण्यासंदर्भात चर्चा झाली आहे. तर ज्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे ते balen shah कोण आहेत पहा. नेपाळी रॅपर आहेत, संगीतकार, काठमांडूचे ते विद्यमान महापौर आहेत. नेपाळच्या राजकारणातला तरुण चेहरा अशी त्यांची ओळख आहे. अवघ्या पस्तीसाव्या वर्षी पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये ते आघाडीवर आहेत. पहिले राजकारणी आहेत ज्यांनी Gen Z आंदोलनाला पाठिंबा दिला. एकीकडे नेत्यांची घरं जाळताना बालेन शहांच्या नावानं आंदोलकांनी घोषणाबाजी केली आहे. लष्करानं ताबा घेतल्यावर बालेन शहांकडे अंतरिम पंतप्रधानपद जाऊ शकतं. आंदोलन Gen Z म्हणजेच तरुणांनी हाती घेतल्यामुळे तरुण पंतप्रधान होईल अशी चर्चा आहे. दोन हजार बावीस मध्ये अपक्ष लढलेले balen shah काठमांडूचे महापौर झाले. social media आणि तरुणांच्या माध्यमातून शहांनी दोन महत्त्वाच्या राजकीय पक्षांना धक्का दिला. तर Gen Z आंदोलकांनी आता शांत व्हावं असं आवाहन balen shah यांनी केलेलं आहे. balen shah यांनी आंदोलकांना शांत होण्याचं आवाहन केलेलं आहे. या आवाहनाला आता कसा प्रतिसाद मिळतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पंतप्रधान पदाचे संभाव्य उमेदवार म्हणून balen shah यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि आता त्यांनी आंदोलकांना शांत होण्याचं आवाहन केलंय.